नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला आठवड्याच्या 7 भाज्या बनवायच्या आहेत. तर इथे मी आज पहिली पावटा बटाट्याची भाजी करणार आहे मस्तपैकी, आणि ती पण कुकरमध्ये एक 5 ते 10 मिनिटात भाजी बनवून तयार होते. इथे मी छोटं कुकर ठेवलं आहे, त्यात 1 ते 1.5 पळी तेल टाकलेले आहे, कढीपत्ता. मी इथे पावटा सोलून घेतला होता आणि 2 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे, जिरं मोहरी, तेल तापलं का आपल्याला टाकायचं एक मीडियम साईजचा कांदा छान मस्त परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. कॅमेऱ्यामध्ये कुकरचं खालचे बाजू दिसत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं साईड करून दाखवत आहे. तिथे मी अर्धा टोमॅटोही घेतलेला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला मसाले टाकायचे. इथे माझ्याकडे घरगुती जे काही मसाले आहेत ते मी वापरत आहे. कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट मसाला आहे घरी बनवलेला, घाटी मसाला आहे, थोडीशी धना पावडर, हळद, जिरं, मोहरी, कढीपत्त्याची मस्त फोडणी घालायची. धना पावडर, जे काही सर्व तुमच्याकडे जे काही मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. आणि छान मस्त आता परतून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ. इथे कांदा टोमॅटो मी मीठ अगोदरच टाकून घेते, म्हणजे जरा कांदा टोमॅटो पटकन परतला जातो. आणि इथे माझ्याकडे लाल काळं वाटण आहे, महाराष्ट्रीयन लाल वाटण आहे. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, लसणाचं वाटण आहे. ते मी रेडीमेड आणले होते 2 पॅकेट, ते इथे वापरत आहे. पावटा बटाटा आता आपल्याला मसाले परतलेत, आता आपण पावटे बटाटे टाकून घेऊयात. हिवाळ्याच्या सीझनमध्ये ह्या थंडीच्या टायमाला पावटे चालू होतात. छान मस्त बाजारात पावटे आले होते, तर मी म्हटलं पावटा भात पण करतात, पावट्याच्या भाजी करूया. टिफिनसाठी झटपट भाजी तयार होते. आता आपल्याला पावटा बटाटा भाजी परतून घ्यायची, नंतरला पाण्याचा वापर करायचा. इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. आता आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण छोट्या कुकरच्या शिट्ट्या पटापट होतात, त्यामुळे आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. हे पहा, आपल्या 4 ते 5 शिट्ट्याही तयार झालेल्या आहेत आणि भाजी छान मस्त आटलेली आहे. तर इथे पावटा बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. चला तर आता आपण recipe नंबर 2 मटकीची भाजी. इथे मी 7 आठवड्याच्या 7 भाज्या बनवत आहे. इथे मी एक छोटासा पॅन तापत ठेवला आहे, तर तेल टाकून घेतले. तेलात आपल्याला टाकायचे जिरा मोहरी. नंतरला मी लांब उभा पातळ कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तशाच पद्धतीने मी टोमॅटोही हे करून घेतलेले आहे, लांब उभा पातळ चिरून घेतलेलं आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा परतल्यानंतरला आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील परतून घ्यायचा आहे. इथे अर्धाच टोमॅटो टाकलेला आहे मी, पूर्ण टाकलेला नाही आहे.
हे पहा, कांदा टोमॅटो छान मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडीशी हळद आणि मसाले टाकून घ्यायचे, ते जे अवेलेबल असतील ते मसाले टाकायचे, घरचे मसाले. धना पावडर. आता मसाले एकसारखे आपल्याला छान मस्त कांदा टोमॅटोवरती परतून घ्यायचे ते. नंतर मी मटकी मोड काढून घेतले होते. चवीनुसार मीठ. मस्त मटकीला मोड आलेले होते, मटकी भिजवली होती, त्याच्यामध्ये मी एक बटाटाही ॲड केलेला आहे. तर मटकी बटाट्याची भाजी, बटाटा मी लांब पातळ चिरलेला आहे, म्हणजे कापून घेतलेला आहे. मस्त आपल्याला टिफिनसाठी सुकी मटकी बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. एक 10 मिनिटात भाजी तयार होते. एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला छोटंसं अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, छोटंसं ग्लास, आणि वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची झाकण ठेवून. एक 5 ते 10 मिनटासाठी झाकण ठेवायचे. हे पहा, 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आपण चेक करून घेऊयात भाजी शिजली का नाही. हे पहा, आपले बटाटे मटकी दोन्ही मस्त शिजलेले आहे. तर इथे आपली मटकी बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. कशा वाटतात माझी ही भाजी? 7 आठवडे, एक आठवडे, 7 दिवसाच्या 7 भाज्यांची recipe नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आता बनवूयात भेंडीची भाजी. इथे मी भेंडी बारीक कापून घेतलेली आहे. कढई तापत ठेवली ती. आता आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. हे पहा, कढईत टाकून घेतली. आता आपण भेंडी एकसारखे 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. हे पहा, आपली भेंडी भाजून झालेली आहे. भेंडीचा चिकटपणा जाण्यासाठी आपल्याला भेंडी भाजायची आहे. आता आपण टाकूयात कढईत तेल. आता टाकूयात जिरा. जिरा छान तडतडला का आपल्याला टाकायचे लसूण आणि हिरवी मिरची. इथे मी ठेचून लसूण घेतलं एक 5 ते 6 पाकळ्या आणि मिरच्या घेतलेल्या एक 4 ते 5. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्ती करू शकता. ह्या हिरव्या तिखट मिरच्या आहे, पण भाजीची क्वांटिटी भरपूर असल्यामुळे मला मिरचीचा वापर जास्ती करायला लागला आहे. मी आता थोडीशी हळदही टाकलेली आहे. आता आपण भाजलेली भेंडी टाकून घेऊयात आणि एकसारखी परतून घेऊयात. एक 5 ते 10 मिनटासाठी आपण झाकण न ठेवता आपण वाफळून घ्यायची. एक 2 मिनटासाठी झाकण ठेवलं तरी चालतं, म्हणजे पटकन शिजली जाते.
तर चवीनुसार मीठ टाकायचे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचे, अलटीपलटी करून घ्यायचं मस्तपैकी. हे पहा, मी 2 मिनटासाठी फक्त झाकण ठेवलं होतं. आता झाकण नाही ठेवायचं आपल्याला. जास्त वेळ झाकण ठेवलं का मग पाणी सुटतं आणि चिकट होते भाजी. आता आपण वरतून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर आपली भेंडीची भाजी शिजून तयार आहे. आता एकसारखं मस्त परत एकदा आपण मिक्स करून घेऊयात आणि 2 ते 3 मिनटासाठी चांगली सुकवून घेऊयात, म्हणजे जो चिकटपणा राहिलेला असतो तो निघून जातो. आपली भाजी छान झालेली आहे आणि शिजलेली आहे. चला तर recipe नंबर 3, चना बटाटा भाजी. इथे मी कढई तापत ठेवली. चना बटाटा मी शिजवून घेतलेला आहे. तर आपण कढईत ही तेलाचीच कढई होती, त्याच्यात मी काहीतरी तळलेलं होतं म्हणून मी त्याच कढईत करत आहे. तेल होतं शिल्लक त्याच्यामध्ये थोडंसं. आता आपल्याला टाकायचे कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा. तर कांदा छान परतून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचे टॅमॅटो. हे पहा, इथे मी चणे बटाटे शिजून घेतले होते. एक 4 ते 5 शिट्ट्या भिजत ठेवले होते. 5-6 तास अगोदर चणे, नंतर 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या आणि शिजून घेतले. तर अर्धा टमॅटो टाकले. तर कांदा टमॅटो छान परतल्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे. इथे मी हे महाराष्ट्रीयन वाटण तुम्हाला म्हटलं होतं, कांदा, खोबरं, लसूण, अद्रकचं वाटण, त्याच वाटणाचा वापर करून मी इथे हे चणा बटाट्याची रस्सेदार अगदी लग्नातल्या पंक्तीत शाकभाजी भेटते तशीच सेम भाजी बनवणार आहे. हे पहा, एकदम सुकं वाटण आहे. आजकाल स्टोअरमध्ये रेडीमेड वाटणही मिळायला लागले, तर त्या वाटणाचा वापर मी करणार आहे. कांदा टोमॅटो छान परतले, आता मसाले टाकून घेऊयात. हळद, लाल तिखट मसाला, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर, सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे. आवडीनुसार तिखटाचं प्रमाण करायचं आणि हे वाटण घेतले ते वाटणही आपल्याला टाकून एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोमध्येच. नंतरला आपल्याला चणे ॲड करायचे ते. बटाटे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, तेही टाकून घेते. आता चवीनुसार मीठ टाकायचे. एकत्र मिक्स झाल्यानंतरला आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. थोडीशी भाजीला लपथपीतपणा ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं रस्सा ठेवायचा आहे, जेणेकरून ही भाजी आपण पुरीबरोबर, फुलक्यांबरोबर, चपातीबरोबरही खाऊ शकतो. खूप छान होते, अगदी डाळ भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान लागते ही भाजी.
थोडंसं मी गुळाचा वापर केलेला आहे, थोडंसं गूळ टाकला होता. हे पहा, भाजी बनवून तयार आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर वरून टाकत आहे. तर आपली चना बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. चला तर मिक्स व्हेज भाजी करायची, आता आपल्याला ग्रेव्ही भाजी बनवायची. तर मी मस्तपैकी हे पहा छान उकळी येते. अशा पद्धतीने आपल्याला ग्रेव्ही भाजी, ही भाजी आपण भाताबरोबर वगैरेही खाऊ शकतो. इथे मी मिक्स भाजीसाठी इथे फ्लावर घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, पावटा घेतलेला आहे, शेंगदाणे भिजून घेतलेत, वांग, बटाटा, घेवडा, घेवड्याच्या वालाचे दाणे घेतलेत, गाजर घेतले, थोडीशी गवार घेतलेली. तर इथे आपल्याला पहिले ही भाजी एक 10 मिनटासाठी शिजवून घ्यायची. एका टोपात मी सर्व भाज्या धुवून घेतल्या ते आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनटासाठी भाजी छान शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे मी कांदे घेतले ते 2, 3 ते 4 आणि 3 टमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तर कांदा टमॅटो छान परतून घ्यायचे. लसूण आपल्याला नंतर वाटताना ॲड करायचे आहे त्याच्यात. लसूण मी परतणार नाही आहे. एकाच ग्रेव्हीपासून आता आपण 3 भाज्या पाहणार आहोत. मस्त कांदा परतून घ्यायचा आहे, त्या बरोबरच लगेच टमॅटोही परतून घ्यायचा आहे. तर कांदा टमॅटो परतण्यासाठी आपण थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत, जेणेकरून आपला कांदा टमॅटो पटकन नरम होईल. हे पहा, मस्त कांदा टमॅटो छान, म्हणजे भाजीला जास्त वेळही जात नाही. अशाच पद्धतीने दुसऱ्या 2 भाज्या आहेत, 2 ते 3 भाज्यांची recipe आहे पुढे, तेही आपण ह्याच वाटणात बघून घेणार आहे. एकाच वाटणापासून 3 ते 4 भाज्या पाहून घेणार आहोत. हे पहा, मस्त ग्रेव्ही बनून तयार आहे. तर इथे कढई तापत ठेवली आहे. एक छोटा मी कांदाही घेतलेला आहे कट करून भाजीसाठी, मिक्स भाजीसाठी. तर आपण तेल टाकूयात. तेल छान तापल्यानंतरला आपल्याला कांदा वगैरे परतून घ्यायचा आहे. हे पहा, मी एक छोटासा कांदा घेतला आहे, तो परतून घ्यायचा आहे पहिले आपल्याला. मस्त एकत्र छान लाल रंग येईपर्यंत परतवायचा आहे. नंतर टाकायचे आपल्याला जिरं मोहरी. जिरं मोहरी छान परतल्यानंतरला आपल्याला टाकायची कस्तुरी मेथी. नंतर आपण जे वाटण केले, ग्रेव्ही बनवून तयार केली, ते ग्रेव्ही परतून घ्यायची एक 5 मिनटासाठी.
एक तमालपत्र, थोडेसे तीळ. ही मिक्स व्हेज भोगीची भाजी आहे. ती आपण पण अशी पण केली कधीतरी तर खूप छान मस्त होते. भोगीच्या भाजीमध्ये फ्लावरचा वापर नाही करत. इथे मी हे कोल्हापुरी माझ्याकडे काळा मसाला होता तो मी टाकला आहे आणि जे माझ्याकडे घरचे मसाले आहेत ते मी वापरत आहे. कांदा लसूण मसाल्यांनी भाज्यांना खूप छान टेस्ट येते आणि कलरही खूप छान छान येतो. तर मसाले परतल्यानंतरला आपण वाटण परतून घेऊयात. तर आपण हे वाटण तयार केले ते परतून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. छान तेलही सुटलेले आहे, मस्त तीळ असे असे वरतून मस्त वाटणामध्ये दिसत आहेत की तीळ टाकलेले. हे पहा, आपली भाजी शिजवलेली आहे. ते आपण एक 10च मिनटं मी शिजवून घेतलेले आहे. फ्लावर पावटा वगैरे खूप छान शिजलेला आहे. तर ते एकत्र करून घेऊयात. आणि भाजी शिजतानाही आपण मीठ टाकलं होतं आणि कांदा टमॅटो परततानाही मिठाचा वापर केला होता, त्यामुळे आता आपण थोडंसंच मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान मस्तपैकी एक उकळी काढून घ्यायची. थोडीशी चिमूटभर साखर. हे पहा, मस्त भाजी बनवून तयार झालेली आहे. कसे वाटतात माझ्या हे भाज्यांच्या recipe की कमेंट करून सांगा. तर आता ही भाजी आपली बनवून मिक्स व्हेज भाजी बनवून तयार आहे. चला तर आपण आता पुढची recipe पाहून घेऊयात. तर इथे मी मटर पनीरची भाजी बनवणार आहे. Tiffin साठी आपण बनवू शकतो. अगदी 50 रुपये 150 ग्राम पनीर भेटतं. तर पनीरची भाजी Tiffin साठी खूप छान, म्हणजे भाजीला काय नसले आजकाल भाज्याही 30 रुपये पावशेर भाज्या भेटत नाही. एक 50 रुपयामध्ये आपली पनीरची भाजी बनवून तयार होते. तिथे तेल तापत ठेवलं आहे. मी तुम्हाला वाटण्याचं म्हटलं होतं, कांदा टमॅटो लसूण ह्याचीच ग्रेव्ही आपल्याला वापरायची. एकाच ग्रेव्हीपासून तेच ग्रेव्हीचा वापर मी ते करणार आहे. ते तेलात मी कस्तुरी मेथी आणि जिरं टाकून घेतले आणि कांदा टमॅटो जरा लालसर होते त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. कांदा टमॅटो लसूण थोडंसं अद्रक तर ग्रेव्ही करून घेतली मी. आणि ते पनीर मसाला टाकत आहे मी 2 चमचे. आणि घरचे जे काही मसाले आहेत ते टाकून घ्यायचे. जरुरी नाही का हेच मसाले पाहिजेत तेच मसाले पाहिजेत. आपल्या घरच्या मसाल्यांमध्ये सुद्धा खूप छान भाज्या तयार होतात. मी इथे kitchen किंग वगैरे मसाला वापरत नाही, फक्त आता पनीरची भाजी म्हणून मी वेगळा पनीर मसाला यूज केलेला आहे.
तर मसाले छान परतून घ्यायचे ते. आणि मी एक साईडला टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. आता हे वाटाणे मी एक 5 मिनटासाठी, ओला वाटाणा आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, आता वाटाण्याचे सीझन आहे, म्हणून मी ओल्या वाटाण्याच्या शेंगांचा वापर केलेला आहे. फ्रोझन वगैरे यूज नाही केला, वापर नाही केला आहे. ते एक पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं होतं, गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. त्याने भाजीलाही गरम पाण्याची, थंड पाण्याची चव बिघडते. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ. एक छानशी उकळी आली का नंतर आपल्याला पनीर टाकायचे. हे पहा, मस्त उकळी आलेली आहे. आता आपण कट केलेले पनीर टाकून घेऊयात. एकसारखं मिक्स घालून घेऊयात. 5 मिनिटंच आपल्याला आता भाजी शिजून घ्यायची. मी थोडेसे पनीर किसून घेतले होते. पनीर किसून टाकल्यामुळे भाजीला छान ग्रेव्ही तयार होते, घट्टसरपणा येतो. त्यामुळे इथे मी पनीर हे केले. आणि थोडीशी आता आपल्याला कोथिंबीरही टाकायची कट करून, एक छान उकळी आल्यानंतरला तर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपली ही पनीरची भाजी बनवून तयार आहे. आता आपण राजमा मसाला पाहणार आहोत. पुढे कशी वाटली माझी ही पनीरची भाजी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय मी काय काय भाज्या बनवल्यात, आठवड्यात आपण काय काय भाज्या करतो हेही आपल्याला कळणार. आता आपल्याला बनवायचं आहे राजमा मसाला. मस्त असा घट्ट असा राजमा मसाला बनवायचा आहे आपल्याला. थंडीच्या दिवसात पावसाळ्यानंतरला की राजमा, ओला राजमा चालू होतो. पण इथे माझ्याकडे राजमा, सुका राजमा होता, तो मी रात्री भिजत ठेवला होता आणि एक बटाटा शिजायला टाकत आहे. तर आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि शिजताना आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे राजमा पटकन शिजला जातो. इथे कांदा टमॅटोचं वाटण घेतलेलं आहे. कांदा, टमॅटो, लसूण छान मस्त अशी ग्रेव्ही बनवून तयार करून घेतली. तर फोडणी घालून घेऊयात. आपलं हे शिजलेलं आहे राजमा, तर थोडासा तूप टाकत आहे मी आणि तेल. फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि जे वाटून घेतलेली आपण ग्रेव्ही आहे टमॅटोची, कांदा टमॅटोची, ते ग्रेव्ही टाकून घ्यायची. आज माझ्याकडे इथे कस्तुरी मेथी नव्हती म्हणून मी कस्तुरी मेथीचा वापर केलेला नाही आहे. हे राजमा छान शिजलेला आहे, बटाटा पण शिजला आहे मस्त. तो बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे, भाजीला घट्टपणा येतो म्हणजे मॅश करून आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला मसाले टाकायचे ते. पहिले बटाटा टाकून घेऊयात, छान परतून घेऊयात, नंतर मसाले ॲड करूयात.
आता आपण मसाले टाकूयात. कांदा लसूण मसाला, लाल तिखट मसाला, घरचा मसाला, जे काही मसाले अवेलेबल असतील ते टाकायचे. चवीनुसार मीठ. आता आपण राजमा शिजवून घेतला आहे, तोही आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पाणी ॲड करायचं आहे. गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कसे वाटले माझ्या या सर्व सात दिवसाच्या सात भाज्यांची recipe? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्तपैकी असा आपल्याला ग्रेव्ही बनवून तयार करून घ्यायची. हे पहा. चला तर आपल्या भाज्या 7 दिवसाच्या 7 भाज्यांची recipe.